कोल्हापूरच्या स्वागत कमानीची झालेली दुरावस्था आता दूर होणार आहे. शहराच्या प्रवेशद्वाराला नव्या रूपात सजवण्याचा निर्णय आज घेण्यात आला. शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी तातडीनं 3 कोटी रुपयांचा निधी जाहीर करून तावडे हॉटेल चौकात नवीन प्रवेशद्वार उभारण्याची घोषणा केली आहे. कोल्हापूरच्या जुन्या स्वागत कमानीची पडझड होऊन ती धोकादायक ठरली आहे. दररोज हजारो वाहनांची या कमानीतून ये-जा होत असल्यानं दुर्घटनेची शक्यता निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसह सदर कमानीची पाहणी केली. स्ट्रक्चरल ऑडिटनुसार जुनी कमान तातडीनं उतरवण्याच्या सूचना आमदारांनी दिल्या असून येत्या 2 ते 3 दिवसात ही कमान उतरवली जाणार आहे. तसेच शहराच्या प्रवेशासाठी तावडे हॉटेल चौकात आकर्षक आणि ऐतिहासिक अशा डिझाईनची नवीन कमान उभारली जाणार आहे. या कमानीसाठी डिझाईन स्पर्धा घेण्यात येईल. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या वारशाला साजेसे भव्य प्रवेशद्वार उभारण्याचा मानस आहे. या कामासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या सहकार्यानं 3 कोटी रुपयांचा निधी तात्काळ मंजूर होणार असल्याची माहिती आमदार क्षीरसागर यांनी दिली. तसेच हा विषय सोशल मीडियावर मांडणाऱ्या नागरिकांचं आमदारांनी विशेष अभिनंदन केलं. पाहणी दरम्यान माजी नगरसेवक सुहास लटोरे, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता रमेश मस्कर, दिलीप देसाई, स्ट्रक्चरल ऑडिटर हडकर, अविनाश कामते आदी मान्यवर उपस्थित होते.